महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आवाज कोणाच्या? उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना
गुलमोहर रेस्ट हाऊस प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे धुळे न्यायालयाचे आदेश. माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली माहिती. विधानमंडळाची अंदाज समिती धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेली असताना धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात तब्बल 1,84,84,000 रुपयांची रोकड सापडली होती. या प्रकरणी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस प्रशासनानं दाखल केलेल्या गुन्ह्याविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळे न्यायालयात धाव घेत अदखलपात्र गुन्हा दाखल केल्याप्रकरणी तक्रार केली होती. या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश चौगुले यांच्या न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर या प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली. या प्रकरणी पुढील दिवसात 15 दिवसात दखलपात्र गुन्हा दाखल न झाल्यास या प्रकरणी पोलीस अधीक्षकांना आरोपी करून आम्ही उच्च न्यायालयात तक्रार दाखल करू, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणी धुळे न्यायालयाने दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
न्यायालयाने निकाल दिला आहे की कलम 175 खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये FIR दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं हे जे मला अधिकार दिलेले आहेत कलम 173, कलम 175 आणि कलम 210. कलम 210मध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे. काय त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही 15 दिवस वाट बघू आणि 15 दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सहआरोपी करा, असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याचं राहणार.